राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपण अनेकदा पापड तळून भाजून असेच खातो किंवा फार झाले तर मसाला पापड करून खातो. आज आपण जरा हटके एक वेगळीच प्रकारची पापडाची चटणी पाहणार आहोत. पूर्वी घरोघरी केली जायची, हल्ली या चटणीचं प्रमाण थोडं कमी झालेलं आहे. रेसिपी अगदी खूप सोपी आणि पटकन होणारी आहे. पापडाची चटणी, ज्याला खुडासुद्धा म्हणतात, बनवण्यासाठी इथे मी 2 उडदाच्या डाळीचे पापड घेतलेले आहे. तुम्ही मुगाच्या डाळीचे पापड घेतले तरी चालतील. सगळ्यात आधी गॅसवर आपण दोघी पापड भाजून घेऊ. तुम्ही पापड तळले तरी चालतील, पण तळल्यामुळे खूप ऑइली होऊन जातात, म्हणून भाजून घेतलेले पापड नेहमी चटणी करण्यासाठी योग्य. आलटून पालटून पापड आपण व्यवस्थित भाजून घेऊ. तर इथे दोघे पापड भाजून झाले आहे. पापड ताटामध्ये हाताने चुरडून बारीक करून घेऊ. पापडाचा आपल्याला खूप बारीक चुरा नाही करायचा आहे, कारण यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो घालतो, त्यामुळे पापडाचा लगदा होण्याची शक्यता असते. आता यामध्ये आपण एक एक करून वस्तू घालू. सगळ्यात आधी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालू. टमाटर घालू. टमाटर चिरताना आपल्याला एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे, आतला हा जो पोर्शन असतो आणि बिया असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आपण जर हे घातलं त्यामुळे पापड मऊ होण्याची शक्यता असते. धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल तिखट, थोडासा चाट मसाला, यामुळे खूप छान चव येते बरं का खुड्याला. थोडंसं मीठ घालू. मिठाचं प्रमाण आपल्याला कमी घ्यायचं आहे, कारण पापडामध्ये आणि आपण जो चाट मसाला घातलेला आहे त्यामध्ये मीठ असतं. थोडंसं आपण यामध्ये तेल घालूया आणि हाताच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. इथे आपला पापडाचा खुडा, ज्याला आपण पापडाची चटणीसुद्धा म्हणतो, बनून तयार आहे. अगदी वेळेवर जेव्हा आपण जेवायला बसणार त्यावेळेस आपण थोडीशी यामध्ये शेव घालू. तर इथे एक वेगळ्याच प्रकारचे तोंडी लावणे किंवा ज्याला आपण साईड डिश म्हणू बनून तयार आहे. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी खूप छान रेसिपी आहे. रोज रोज त्यांना भाजी खाऊन कंटाळा येतो, बदल म्हणून तुम्ही नक्की देऊ शकतात. तर आहे ना मस्त रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.